मायबाप सरकारचं अभिनंदन, खूप मोलाचं काम केलं तुम्ही. गरज होती खासदारांना पेमेंट वाढायची, पेन्शन वाढायची, कारण गरज आहे, ते कामं करतात बुवा. रात्री म्हणत नाहीत, दिवस म्हणत नाहीत, इचू म्हणत नाहीत, काटा म्हणत नाही, रातून दिवस राहणार आहेत, लोकांच्या सेवेत येतं, रात्रून दिवस काबाड कष्ट करतात. त्यांना बा प्यायला पाणी नसतं का मग उपाशी राहतात बिचारे. त्यांना काय आता खरंच खरं लय मोलाचं काम केलं तुम्ही. अरे मनाला वाटलं पाहिजे काहीतरी. अरे जे खासदार बिसलरीचं पाणी पिते, ए सीमध्ये राहते, तर त्यांना फिरायला गाड्या, त्यांच्या मागं पुढं करायला लोक, अशा खासदारांचं केंद्र सरकार तुम्ही पेन्शन वाढवता, त्यांना पगार वाढवता, आणि जो शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय, उन्हाची तानाची कशाचीच क- आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला कर्जमाफी आम्ही याच्यासाठी मागत नाहीत की आमचं लय आज झालं ते झालं. अहो तुमच्या ध्येय धोरणामुळं आमचं वाटोळं होतं, आणि तुम्ही जे नाही ते खासदारांना पेमेंट वाढवता, अमक्याला अमकं करता, का शेतकरी दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला शेतकऱ्यावर बोज येतो का? मायबाप सरकार तुमचं खूप झालंय, खूप तुमचं चाललंय, परंतु हे काय माहिती आहे का, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या चुका आहे. आता शेतकरी संघटित नाही, जसं नोकरदार संघटित आहेत, खासदार संघटित आहेत, खासदारांनी एकत्र येऊन बाका वाजली का अभिनंदन, शेत म्हणजे नोकरदारांनी एकत्र येऊन स्ट्राईक, तसं शेतकऱ्यांचं नाही हो. शेतकऱ्यांची एक संघटना होऊ शकत नाही, शेतकरी आंदोलन मोर्चे करू शकत नाही, त्याच्या मागं संकट, त्याला लग्न असते, अडीअडचणी असतात, संकट असतात, त्याच्यामुळं शेतकरी असले आंदोलनं ते करू शकत नाही. याचा गैरफायदा तुम्ही घेता हो. व्यापाऱ्याची स्ट्राईक होती, सर्वांची स्ट्राईक होती, परंतु शेतकऱ्याचं आंदोलन कधी झालेलं ऐकलं का तुम्ही? त्याला तात्पुरतं करावं लागतं, परंतु उपजीविकेचं साधन नसतं, त्याला त्याच्या घरातल्या अडचणीला संकटाला तोंड द्यायसाठी त्याला ते करावं लागतं. परंतु आपल्या आलेला माल कवडीमोल भावाने त्या व्यापाऱ्याला विकावा लागतो, आणि तो व्यापारी घेऊन त्याच्या वीसमध्ये बसून त्या व्यापारी त्याचा पैसा कमवतोय. रिअल फॅक्ट आहे राव, तुम्ही मला काय कळतच नाही काय चाललंय काय नाही. आज तुम्ही विचार बघा ना, विचार करून बघा राव, लय अवघड चाललंय. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कोणत्याच मालाला त्याच्या भाव हातात नाही हो. आज तुम्ही भाजीपाला क्षेत्रात बा, अहो ज्या ज्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून पिकं घेतले, टोमॅटोसारखे पिकं घेतलेत, तुमचं भाजीपाल्यातले इतर पिकं घेतलेत, काय हाल चालले त्यांचे आज ते दिसत नाही सरकारला. कांदा तुम्ही घडीत निर्यात बंदी करता, घडीत आला तर व्यापारीचा दलालाचा फायदा उठवतात व्यापारी राव. आणि तुम्ही जे काय शेतीचं ध्येय धोरणात चाललंय तुमचं, मला हे कळत नाही. तुम्ही सर्व खरंच थोडं शेतीकडं व्यवसाय का अहो लय अवघड चाललंय शेतकऱ्यांचं, वा काय सांगायचं. अहो तुमच्या आज भाजीपाल्याला खर्च किती, त्या टोमॅटोला खर्च एक एक लाख रुपये येतो आणि तुमचा कॅरेट जाते पन्नास आणि साठ रुपयाला. टोमॅटोचा भाव किती असतो, कधी घेतो आणि कधी असं होतो. अहो तुमचं नियोजन काय चाललं शेती क्षेत्रामधलं? मायबाप सरकार, तुम्ही फक्त पैसे दंग लोकाला खुश ठेवायचं, जातीभीतीच्या नावावर कोणाला लढवायचं, हिंदू मुसलमान अशा गोष्टीमध्ये नका पडू. सर्वसामान्य शेतकऱ्यांना प- असं वरीन असं काहीतरी केलं पाहिजे हो, कारण आज शेतकऱ्यांच्या संग जीवनामध्ये खूप संकट आहेत, खूप अडीअडचणी येतात, काय सांगायचं तुम्हाला. आणि तुम्ही व- वरून वरून मलम लावले आणि या खासदारांचे पेमेंट वाढवता. अहो खासदाराला महागाई भत्ता, टेलिफोन भत्ता, ते त्यांना पी ए, अहो ते काय नांगर धरतात का काय तेव्हा त्यांना एवढं हे करायला पाहिजे. ठीक आहे, देशाचे ध्येय धोरण तुम्ही ठरवता, पण किती तज्ज्ञ खासदार आहे त्याच्यात? आपल्या याच्यात तज्ज्ञ खासदार किती आहेत बाबा, ज्यांना त्यांना खरंच तितकं नॉलेज आहे, त्यात तुम्ही हे केलं पाहिजे. अहो काही काही पिढ्यानपिढ्या तेच खासदार निवडून येतात आणि त्यांच्याच त्याच्यावर चालतं, ते ध्येय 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 धोरणं ठरवायचे आणि त्यांनीच हे करायचं.
तज्ज्ञ माणसं कोण येतात, किती तज्ज्ञ माणसं येतात, त्यांना कळतं का वावरात किती राबवलं पाहिजे, काय केलं पाहिजे? हां, काबाड कष्ट करायच्या, उन्हाचं तानाचं आम्ही मरायचं इकडे, रातून दिवस दारे धरायचे आणि त्यांनी मात्र एसीमध्ये गप्पा बसून आणायच्या आणि आमच्या मालाचे भाव ठरवायचे आणि त्यांनी त्या आपलं जे पाहिजे ते ज्याने त्यांनी करून घ्यायचं. वा, खासदारांचं अभिनंदन, मनापासून अभिनंदन. तुम्हाला गाड्या घ्यायला अनुदान, अहो मध्ये मध्ये महाराष्ट्र सरकारने तर त्या आमदाराला गाड्या घ्यायला अनुदान दिलं. वा, खरंच काय चाललंय महाराष्ट्रात बी आणि देशात बी. तुमचंच राज्य राज्य देशात आहे, तुमचंच केंद्रात आहे, तुम्हाला एवढं करत नाही होय शेतकऱ्यांसाठी. पाच दहा काय जे असते तीस बत्तीस कोटी किंवा बत्तीस हजार कोटी, तीस हजार कोटी आणून शेतकऱ्याच्या ध्येय धोरणावर, शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर एवढं अधिवेशन चालू आहे आज महाराष्ट्रात मध्ये बी. कम कर्जमाफी एखादा आमदार लय असं जो तोडून बोला ना की बा फक्त स्टंटबाजी करायच्या आणि हे करायच्या. सगळं सभागृह का कर्ज शेतकऱ्यासाठी बंद पडणार हो? आज महाराष्ट्रात किती टक्के शेतकरी आहेत आणि काय चाललंय तुमचं? फक्त विनंती, आम्ही नाही पोहोचत हो, परंतु सर्वसामान्य शेतकरी तरी कधी जागा होणार आहे, शेतकऱ्यांना तरी कळी कळणार आहे. अहो आपले संकट किती आहेत, आपल्या अडीअडचणी किती आहेत, फक्त आपल्यात एकी नाही हो. खूप दुःख आहे ह्या गोष्टीचं, आपल्यात एकी नाही, याचा फायदा हे लोक उचलतात. खरंच माझी अहो अवघड झालं आहे राव शेतकऱ्यांच्या जीवनाचे संघर्ष, कोणाकोणाचे संघर्ष द्यायचा त्यांनी हो, प्रत्येकाशी संघर्ष करू करून नाकी नवाला शेतकऱ्यांना प्रत्येकजण लुटतोय. व्यापारी, राजकारणी, कार कोणत्या दुकानदार कुठं जा, शेतकऱ्यांच्या पाचीवर पुजलंय शेतकऱ्यांना. आणि सरकारचं वरून ध्येय धोरणं तशीच आहेत. काय करणार आहे शेतकरी तरी? तुम्ही म्हणतात शेतकरी सुजलम झाला पाहिजे, सफलम झाला पाहिजे, काय हे होईन का? आणि मग कर्जमाफी बाबतीत म्हणत हा शेतकरी लोड आला ना अमकं केलं, तर तुम्हाला आता नाही हे इकडून पैसा आलेला दिसत, किंवा नोकरदाराला खासदाराला गेला ना अमक्याला गेला. अहो खरंच शेतकऱ्याला लाईट कधी असती? आता म्हणायला गेलं सरकारने, महाराष्ट्र सरकारने बी की शेतकऱ्यांना आम्ही दिवसा लाईट देणार. कशाची दिवसा लाईट राहो, रात्रीचं लाईट देतात. सगळे अडीअडचणी, संकट, संघर्ष शेतकऱ्याच्या पाजीला पुजला आणि तो मागं आला तसाच पुढे चाललाय, काही बदल होत नाही. यांच्या यांच्या यांनी निवडणुका आल्या का वासना जोडायच्या यांच्या याच्यात वाच हे राव की आम्ही कर्जमाफी करू. आता तर पाऊस पडायला लागला का आता एक दीड महिन्यात पाऊस येणार आहे, पाऊस पडायला लागला की हे म्हणणार शेतकऱ्यांना बँकेने शेतकऱ्यांना पीक कर्ज दिलं पाहिजे का? कशा देत्या नो बँका? पहिलेच त्यांचे नको एवढे बोजे, शेतकऱ्यांनी नऊ जुनं केलं नाही, काय होते तरी त्यांनी म्हणले सरकार माफ करणार आहे, कोणीच केलं नाही, सगळं वाटोळं होऊन बसले माहिती आहे का. सगळी अर्थव्यवस्था बिघडणार आहे, शेतकऱ्याच्या जीवनात इतकं बेकार होणार आहे या कर्जमाफीचे केले बी नाही. हे सांगितलं आम्ही करू, काहीच नाही. त्याच्यामुळे इतकं बेकार झालं, बँकी ओळखी नाहीत कोणाचे, काय नाही, सगळे व्यवहार ठेप पडलेत सगळ्या. जे काय असतं माहिती आहे का, ध्येय धोरणं आणि ने एकदा चुकलं ना एका निर्णयामुळे लय खूप अडचण येते. आता तुम्हाला नव्हतं करायचं, तुम्ही डायरेक्ट परखड सांगायचं आम्ही कर्जमाफी करणार नाही, तर आम्ही असं असं करणार आहे, तुमच्या भावाला एवढं एवढं वाढून देऊ, पिकाला भाव वाढून देऊ, अमके करू, तुमच्या हमी भाव ठेवू, स्वामीनाथन आयोग लागू करू. पण काहीच नाही, सगळं फक्त सावळा गोंधळ, हाणल्यावानी करायचं आणि रडल्यावानी करायचं आणि चालून द्यायचं. प्रत्येकाला ज्याला त्याला ज्याला त्याला वाटतंय पाहाय नाही. आलेला दिवस चालला, यांनी शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करायचे, आम्ही मेलो तर आमचे बाप मेले, आमचे पोरं मरणार आहेत. आणि काय होतं, एखादं जरी नोकरी लागलं तर आपलं सुखी जगत आहे, पण सगळ्याच्या बापाने थोड्याच नोकऱ्या ठेवल्या आता. त्याच्यामुळं काय असतं माहिती आहे का, जाऊ दे आता त्या गोष्टी वारंवार हे करत. फक्त एक आहे, केंद्र सरकारचं अभिनंदन केलंच पाहिजे. त्यांनी शेतकऱ्यांचा त्या खासदारांसाठी खूप मोठी पगारवाढ केली. त्या सर्व मोदी साहेब तुमच्याकडून लय अपेक्षा होत्या राव, पण तुम्हीच असं नव्हतं करायला पाहिजे खरंच. तुम्ही सुद्धा मला आम्हाला वाटलं होतं तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ह्याच्यातून आलेला आहेत, शेतकऱ्यांच्या विषयी जाण आहे तुम्हाला, पण तुम्ही खासदारांचं पेमेंट वाढलं पण शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय काही केला नाही. अहो आज काय काय शेतकऱ्यांच्या खूप हलाखीचे दिवस होते, परंतु त्यांच्यात काही केलं नाही. खासदारांचे अभिनंदन अभिनंदन नक्कीच करू, परंतु शेतकऱ्यांच्या पिकवलेला माल जर नसला तुम्हाला खायला तर तुम्ही काय खाणार आहेत? हां, भाजीपाल्याचा सगळा कचरा करून टाकला आहे, अन्नधान्याचा कचरा करून टाकला आहे. आमच्याकडे गहू आले रप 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 भाव पडत आहेत आणि तिकडं आता ज्यावेळेस मध्ये हे पीक नसतं, शेतकऱ्यांकडे गहू नसतो, गव्हाचे भाव भरपूर वाढत आहेत. काय चाललंय काय मला काय कळतच नाही भाऊ. सगळ्याच पिकाच्या बाबतीत तसंही, शेतकऱ्याचं पीक आलं का यांचे भाव संपले, यांचे लगेच व्यापाऱ्यांनी घ्यायचे, गोडानं स्टॉक करायचे आणि त्यांनी याच्यात बसून एकायचे इकायचे राव. काय शेतकरी नेते बी कुठं झोपले तर आणि कोणाचं काय चाललंय काही कळतच नाही. महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय, खिचडी होऊन बसलेली सगळी, प्रत्येकाला प्रत्येकाचं पडलंय, कोणाचं घेणं देणं कोणाला नाही, सगळेकाला ज्याला त्याला स्वार्थ पडलाय, बाकी बाय काहीच नाही. वा सरकार अभिनंदन. आणि महाराष्ट्र सरकार तुम्ही आता आमदाराला पगार वाढ करा, काय घेणं देणं ते शेतकऱ्याचं बी. शेतकरी चट राबा राबा कष्ट करून मारणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.